आज रोजी बारातोटी कारंजा या परिसरामध्ये रांगोळी जमिनीवर काढून त्या माध्यमातून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या अशा स्वरूपाचा हा गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 873/2025 BNS 299 वगैरे या कलमानुसार दाखल केलेला आहे. याच्यामध्ये जे दोन संशयित आरोपी आहेत त्यापैकी एका संशयित आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. संबंधित आरोपीला सन्माननीय न्यायालयासमोर हजर करून अधिक तपास आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक करत आहेत. अहिल्यानगर शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना आणि समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो की याच्यामध्ये पोलिसांनी जी दखल घ्यायला पाहिजे ती योग्य दखल तात्काळ घेतलेली आहे. याच्यातील संशयित आरोपी देखील तात्काळ ताब्यात घेण्यात पोलिसांनी यश मिळवलेलं आहे. त्यामुळे कुठलाही अफवा, गैरसमज याच्यावर विश्वास ठेवून त्या माध्यमातून कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन करावं असं मी अहिल्यानगर पोलिसांच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतो.